नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण मसूर डाळीच्या डोश्याची रेसिपी बनवणार आहे, जी आपल्याला नाश्त्यासाठी आणि हेल्दीसुद्धा अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहे आणि झटपट बनवली जाणारी ही रेसिपी बनवणार आहे आपण आणि कमी साहित्यामध्ये ही रेसिपीला आपण आज बनवणार आहे. आणि दहीचीसुद्धा चटणी ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि तिच्यात काही जर घाण वगैरे असेल तर ती निघून जाईल, म्हणून त्यासाठी आपण अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्याने, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. काही पावडर वगैरे जर डाळीला लावलेली असेल तर ती व्यवस्थित निघून जाईल, म्हणून आपण ती स्वच्छ धुवून काढायची आहे. आणि नंतर पुन्हा पाणी टाकून थोडीशी दहा ते पंधरा मिनटं मी थोडीशी भिजून देणार आहे. तोपर्यंत आपण दहीची चटणी बनवणार आहे. दहीची चटणी बनवण्यासाठी एक वाटीभर दही घेतले आणि ही चटणी त्या डोश्यांसोबत, मसूरच्या डाळीच्या डोश्यांसोबत खूपच छान अशी लागते, म्हणून मी ही दहीची चटणी बनवलेली आहे आणि तुम्ही नक्की करून बघा. दही जे आहे ते असं रवीच्या साहाय्याने थोडंसं फेटून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही असं फेटून झालं की लगेच आपण त्याचा मसाला बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या लागणार आहेत. तीन ते चार हिरवी मिरची घातली आहे, लसूण तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे आणि हे सर्व असं मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे, जाडसरच अशी आपण ही मिरची जी आहे ती दळून घेणार आहेत. अशा प्रकारे मिरची दळून घेतली आहे आणि एकीकडे लगेच कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे आणि आपण जो मिरची आणि लसूणचा ठेचा बनवलेला आहे तो त्यामध्ये टाकून घेणार आहेत. असा मिरचीचा ठेचा जो बनवलेला आपण तो टाकून घेणार आहे आणि तो असा जाडसरच ठेवायचा आहे. चटणीमध्ये खूप छान लागतो म्हणून असा जाडसरच ठेवणार आहे. आणि जिरेसुद्धा यामध्ये टाकायची आहेत, अर्धा चमचा जिरेसुद्धा यामध्ये टाकायची आहे. अशी ही चटणीला आपण फोडणी देऊन घेणार आहेत आणि जिरेसुद्धा तडतडलेली आहेत. मिरची थोडीशी छान अशी परतून देणार आहेत आणि त्यानंतर दही बनवलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून घेणार आहेत. आणि खूप सिंपल आणि इझी दहीची चटणी आहे आणि झटपटसुद्धा बनवली जाते आणि चवीलासुद्धा टेस्टी लागते. आता यामध्ये आपण हिंगाचा वापर करणार आहे. चटणीसाठी हिंगाचा वापर करायचा आहे. छान असेच हिंग घातलं आहे, हिंगाने चटणीलासुद्धा चव छान येते.
आता यानंतर यामध्ये आपण दही घालून घेतले. अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ही चटणी जी आहे ती अशी तयार झाली आहे. आणि यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा साखरसुद्धा घातलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये गुळाचा वापरसुद्धा करू शकता. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. आता ही चटणी तयार झाली आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपण ही दह्याची चटणी जी तयार केली आहे. आता यानंतर मसूर डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. पाच ते दहा मिनिटानंतर ही मसूर डाळ जी आहे ती अशी मिक्स क मिक्सरमध्ये आपण दळून घेणार आहे. त्यामध्ये आलं एक इंच टाकलं आहे आणि लसणाच्या चार ते पाच पाकळ्या आणि दोन हिरवी मिरची आणि ता तांदळाचं पीठ जे आहे ते टाकलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यासोबत तांदूळ भिजायला घालू शकता. डाळीसोबतच तांदूळ भिजायला घालायची आहे किंवा तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे ह्याची पेस्ट तयार केली आहे आणि ही अशी काढून घेतली आहे. आणि यामध्ये जर प पाणीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. मी संपूर्ण मिक्सर भांडे मिक्सरचं भांड्यामध्ये जेवढं डाळ डाळीची जी पेस्ट आहे ती सर्व अशी धुवून घेतली आहे आणि एवढ्याच पाण्यामध्ये मी हा डोसा जो आहे तो बनवणार आहे. अशीच कन्सिस्टन्सी ठेवून आपण याचा डोसा बनवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की यामध्ये तुम्ही आपण जास्त काही वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही गाजराचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गाजरसुद्धा यामध्ये घालू शकता किंवा लाल मिरचीसुद्धा घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घातले. अशा प्रकारे हे डोशाचं पीठ जे आहे ते असं तयार झालं आहे. आणि आता एकीकडे तवा गरम करायला ठेवला आहे. तवा फुल गॅसवर गरम करून घेतला आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवर करून घेतला आहे, जेणेकरून त्याचं टेम्परेचर जे आहे ते कमी होईल. अशा प्रकारे गॅस जो आहे तो असा कमी करून घेतला आहे आणि अशा प्रकारे डोशाचं पीठ जे आहे ते असं ओतून घेतलं आहे आणि छान असं फिरून घ्यायचं आहे. तव्याचं जे टेम्परेचर आहे ते कमीच ठेवायचं आहे, त्यामुळे हे पीठ जे आहे असं व्यवस्थित असं फिरवता येतं. आणि अशा प्रकारे आपला डोसा जो आहे तो आपण संपूर्ण तव्यावर टाकून घेतला आहे आणि एक साईडने छान असा भाजून दिला आहे.
हा डोसा जो आहे तो मी दोन्हीही साईडने छान असा भाजून घेणार आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एका साईडने सुद्धा भाजू शकता, पण मी हा दोन्ही साईडने भाजून घेतला आहे, कारण यावर मी थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असा भाजावा म्हणून दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे. छान असा डोसा जो आहे मसूर डाळीचा डोसा तयार झाला आहे. आपण तर नेहमीच उडीद डाळ आणि तांदळाचे तर डोसे करतोच, पण तुम्ही मसूर डाळीचा सुद्धा अशा प्रकारे डोसा बनवून बघा, खूप छान असा तयार होतो आणि सर्वजण आवडीने खातील अशा प्रकारे असा डोसा आपण बनवलेला आहे. आणि सकाळच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा खूपच छान आहे. दुसरासुद्धा अशाच प्रकारे बनवून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही की किती छान असा हा डोसा जो आहे तो तयार होतोय आणि जास्त भिजवलेले सुद्धा नाही आहे आणि जास्त वेळसुद्धा लागलेला नाही आहे. सर्व डोसे असेच बनवून घेतले, बघू शकता. तेवढ्या पिठाचे तीन ते चार डोसे तयार झालेले आहेत आणि कसे तयार झाले हे तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हे जे मसूर डाळीचे डोसे आहेत ती कशी बनवली आहेत आणि कशी झाली आहेत ही सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.